नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महिलेच्या विनयभंग प्रकरणी 3 वर्ष सश्रम कारावासासह द्रव्यदंडाची शिक्षा, अवघ्या 4 महिन्यात लावला खटल्याचा निर्वाळा. लाखांदूर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. शेतात बकऱ्या चारण्याकरिता गेलेल्या एका पशुपालक महिलेचा विनयभंग करणाऱ्या आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लाखांदूर यांनी दोषी ठरवून त्यास 3 वर्षाच्या सश्रम कारावास व 1000 रुपयांच्या द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली आहे. जयराम भीमराव तुमन्ने, वय 38 वर्षे, राहणार चिचोली असे त्या आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार गत 4 महिन्यांपूर्वी 30 ऑगस्ट रोजी स्थानिक लाखांदूर येथील एक पशुपालक महिला ही अंतरगाव चिचोली शिवारातील शेतात घरच्या बकऱ्या चारण्याकरिता गेली होती. दरम्यान ती धुऱ्यावर बसली असताना घटनेतील फिर्यादी जयराम तुमन्ने याने सदर महिलेचा विनयभंग केला होता. त्यामुळे घटनेतील फिर्यादी यांच्या तोंडी रिपोर्ट व वैद्यकीय अहवालानुसार आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाळे यांनी गुन्ह्याचा अतिशय बारकाईने तपास करीत पुरावा गोळा करून घटनेतील आरोपी जयराम भीमराव तुमन्ने, वय 38 वर्षे, राहणार चिचोली याला अटक केली होती व आरोपी विरोधात लाखांदूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालयात 13 सप्टेंबर रोजी दोषारोपपत्र सादर केले होते. त्यानुसार प्रस्तुत प्रकरणी सुनावणीअंती लाखांदूर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती पूजा कोकाटे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर खटला जलद गतीने चालवला आणि अवघ्या 4 महिन्यात खटल्याचा निर्वाळा लावला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिलेल्या निर्वाळ्यानुसार आरोपी जयराम भीमराव तुमन्ने यास 3 वर्षाचा सश्रम कारावास व 1000 रुपयांचा दंडाची शिक्षा देण्याचे आदेशित केले आहे. सदरची कामगिरी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पवनी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, लाखांदूरचे पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाळे, पोलीस हवालदार गोविंदा मटाले, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस नाईक संदीप बावनकुळे, पोलीस शिपाई अनिल साबळे यांनी पार पाडली.